नमस्कार मित्रांनो, यूट्यूब रिलेटेड एक सिक्रेट समजलेलं आहे ज्यामुळे तुमचं चॅनल जे आहे ते डेड होऊ शकतं. यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ येत आहेत की ज्यामुळे तुमचं चॅनल जे आहे ते बंद पडू शकतं. का बंद पडू शकतं? तर तुम्हाला माहिती असेल, Y T studio application application आपल्याकडे आहे. ते ॲप्लिकेशन जर तुम्ही सारखं सारखं ओपन केलं तर तुमचं चॅनल डेड होऊ शकतं. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जे कोणी नवीन असतील चॅनलवरती तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन ज्यामध्ये आपण आपल्या चॅनलचं पूर्ण ॲनालिस्टिक चेंज चेक करू शकतो, म्हणजे आपल्या व्हिडिओला किती व्ह्यूज आले, त्या व्हिडिओला किती इन्कम आलेला आहे ते तुम्ही बघू शकतो, आपली रीच किती वाढलेली आहे व्हिडिओची, ते पूर्ण पूर्ण डिटेल्स जे आहे ते आपल्याला वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशनमध्ये कळतं. आता जर तुम्ही यूट्यूबवरती गेलात ना तर तुम्हाला या रिलेटेड बरेचसे व्हिडिओ मिळतील की वाय टी स्टुडिओ सारखं सारखं ओपन केल्यामुळे चॅनल डेड होऊ शकतं. मोठे मोठे यूट्यूबर्सनी सुद्धा या रिलेटेड व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आता तुम्ही कितींदा बघता, तुम्ही तुमचं वाय टी स्टुडिओ किती वेळा ओपन करता, पन्नास वेळा, शंभर वेळा. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे मित्रांनो की वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन जे आहे ते यूट्यूबनी आपल्याला दिलेलं आहे. हां, हे मात्र खरं आहे की ज्यामुळे व्ह्यूज जे आहेत ते डाऊन झालेले आहेत, यूट्यूबच्या व्हिडिओचे व्ह्यूज डाऊन झालेले आहेत, पण त्याचं नेमकं कारण काय आहे तर मी तुम्हाला आज तेच सांगणार आहे की वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन जे आहे ते यूट्यूबनी आपल्यासाठी दिले दिलेलं आहे. तर असं काही नाही आहे, तुम्ही तुमचं वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन हे किती पण वेळा ओपन करू शकता. व्हिडिओवरती व्ह्यूज कमी झालेले आहेत. मोठमोठे यूट्यूबर्स जर तुम्ही बघायला गेले ना तर त्यांचेसुद्धा व्ह्यूज डाऊन झालेले आहेत. पण ते डाऊन व्ह्यूज डाऊन होण्याचं नेमकं कारण काय आहे? पहिलं कारण तर हे आहे की यूट्यूबचं अल्गोरिदम जे आहे ते सारखं चेंज होत राहतं. आणि दुसरं कारण असू शक असं असू शकतं व्ह्यूज डाऊन होण्याचं की पब्लिक जे आहे, पब्लिकचा इंटरेस्ट जो आहे तो चेंज होत चाललेला आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला माहिती आहे की आत्ता धावपळीच्या लाईफमध्ये लोकांकडे तेवढा वेळ नाही आहे की तुमचे जे लाँग व्हिडिओ आहेत ते दहा मिनटाचे लाँग व्हिडिओ बघण्या एवढा वेळ त्यांना नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं, त्यांचा इंटरेस्ट थोडासा लाँग व्हिडिओकडनं शॉर्ट व्हिडिओकडे जात आहे. म्हणजे जो तुम्ही दहा मिनटाचा व्लॉग समजा एखाद्या तुम्ही कुठेतरी फिरायला गेलाय आणि तो व्लॉग तुम्ही टाकलाय दहा मिनटाचा, तर तो दहा मिनटाचा लाँग व्हिडिओ बघण्यापेक्षा आत्ता एक शॉर्ट व्हिडिओमध्ये मिनी व्लॉग म्हणून ऑप्शन आता आलेला आहे सगळ्यांसाठी. तर तो दहा मिनटाचा जो तुम्ही लाँग व्हिडिओ बनवलेला आहे तोच लाँग व्हिडिओ जर मिनी व्लॉगमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये जर तुम त्यांना एक मिनटामध्ये बघायला मिळतो आहे किंवा तीन मिनटामध्ये जो बघायला मिळतो आहे, तर त्यासाठी लोक दहा मिनटाचा वेळ तुम्हाला का देतील लाँग व्हिडिओसाठी? तर त्यामुळे सुद्धा तुमचे वीज व्ह्यूज जे आहेत ते डाऊन होण्याची शक्यता आहे. तर ही एक गोष्ट तर क्लिअर झालेली आहे. तर याचा अर्थ असा आहे की वाय टी स्टुडिओ सारखं सारखं ओपन केल्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे चॅनल डेड होत नाही. दिवसातनं पाहिजे तेवढा वेळ वेळा तुम्ही तुमचं वाय टी स्टुडिओ ओपन करू शकता. जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना नेहमी अशी भीती वाटत असते की आमचे व्ह्यूज डाऊन झालेले आहेत, आमचा वॉच टाईम डाऊन झालेला आहे. तर असं काही नाही. म्हणजे जिथे तुम्हाला क म्हणजे काही काही ठिकाणी कसं दहा पर्सेंट व्ह्यूज कमी झालेले आहेत, जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांचे ten percent twenty percent views down झालेले आहेत, काही काहींचे फिफ्टी पर्सेंट व्ह्यूज डाऊन झालेले आहेत. पण मला मला माहिती आहे, कारण मी बघितलेले आहेत जे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत किंवा ज्यांचे सबस्क्रायबर्स खूप जास्त आहेत त्यांचेसुद्धा व्ह्यूज जे आहेत ते डाऊन झालेले आहेत. म्हणून मी नेहमी सांगत असते माझ्या लाईव्हच्या माध्यमातून, नाहीतर मी माझ्या लाँग व्हिडिओमधनं पण तुम्हाला वेळोवेळी सांगत असते, व्ह्यूज डाऊन होत आहेत, व्ह्यूज डाऊन होत आहेत, तर त्याकडे जास्त तुम्ही लक्ष देऊ नका किंवा टेन्शन घेऊ नका. जर तुमचा कंटेंट चांगला असेल तर तुमचा जर लाँग व्हिडिओ जरी दहा मिनिटाचा असला ना तरीसुद्धा पब्लिक जे आहे तो व्हिडिओ बघतो. तर अशातला भाग नाही आहे की त्यामुळे आता तुम्ही म्हणाल की मला शॉर्ट व्हिडिओकडे जास्त पब्लिकची प पब्लिकचा इंटरेस्ट चालला आहे तर याचा अर्थ तुम्ही लाँग व्हिडिओ टाकायचेच नाही, तर तसं नाही. तुमचा जर कंटेंट चांगला असेल, तुमचा जर व्हिडिओ चांगला असेल, तुमच्या व्हिडिओ मा व्हिडिओच्या माध्यमातून, लाँग व्हिडिओच्या माध्यमातून जर पब्लिकला चांगली माहिती मिळणार असेल किंवा इंटरेस्टेड व्हिडिओ असेल किंवा कॉमेडीचा व्हिडिओ असेल ज्यामध्ये जर पब्लिकला इंटरेस्ट असेल तर तो तुमचा दहा मिनिटाचा व्हिडिओसुद्धा नक्की बघतो. तर तुमचा कंटेंट काय आहे त्यावरती तुम्ही भर द्या आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचे व्हिडिओमध्ये किंवा चॅनलमध्ये चेंजेस करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि एक कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.